प्रसिद्ध बैलगाडा मालक रणजीत_निंबाळकर यांना त्यांच्या तावडी या गावी वाहण्यात आली श्रद्धांजली. प्रसिद्ध बैलगाडा मालक रणजीत_निंबाळकर यांचा 10 दिवसापूर्वी मृत्यू झाला होता. बैलाच्या व्यवहारातून त्यांचा खून करण्यात आला होता. यानंतर बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामधून रणजित निंबाळकरांच्या चाहत्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला होता. या घटनेला आज 10 दिवस उलटून गेले असून आज त्यांचा दशक्रियाविधी त्यांच्या तावडी या गावी पार पडला आहे. त्यांच्या दशक्रियाविधीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बैलगाडा शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेगवेगळ्या गावातून आलेले बैलगाडा मालक, चालक मोठ्या संख्येने दशक्रिया विधीसाठी उपस्थित होते. रणजीत_निंबाळकर यांच्या मृत्यूनंतर बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये मोठी शोककळा पसरली होती. या घटनेनं बैलगाडा शौकीनांना मोठं दुःख झालं आहे. आज त्यांच्या दशक्रिया विधीसाठी विविध क्षेत्रातून अनेक मान्यवर आणि बैलगाडा शौकीन आले होते. त्याचबरोबर त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बकासूर आणि सर्जा हे दोन्ही बैल देखील त्या ठिकाणी आणण्यात आले होते. यावेळी बैलगाडा शौकीनांनी हळहळ व्यक्त केली.